काही प्रकार त्या ठिकाणी झाला की एखाद्याच्या घरापुढं जाणं, समूहानं जाणं, हातामध्ये कोयतं, कत्त्या, रिव्हॉल्वर घेऊन त्या ठिकाणी जाणं, त्याच्या घराच्या समोर जाऊन गोळीबार करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या पद्धतीनं कुलदीप मगर जे ह्या कालच्या हाणामारीमध्ये अतिशय गंभीर स्वरूपात जखमी आहेत, त्यांचा जबाब मी त्या ठिकाणी वाचला. त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं की तू निवडणुकीमध्ये पिटू गंगण्याच्या विरोधात काम केलं आहे तर तुला उचलून नेऊन त्यांच्या समोरच तुला मारू. मला वाटतंय अशा पद्धतीची धमकी जर ह्या गुंडवृत्तीची लोकं एखाद्याच्या घरात जाऊन देत असतील तर नेमकं काय त्यांना दर्शवायचं आहे का? ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची त्या ठिकाणी हत्या केली, त्याच पद्धतीनं इथं तुळजापूरमध्ये करायचं होतं का? ह्याच्या बाबतीत त्यांना माझं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं आपण या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालताय, संरक्षण करताय त्यांचं, हे योग्य आहे का? आणि तुळजापूर शहरातील नागरिकांना तरी हे मान्य आहे का? हा माझा साधा सवाल आहे. आज विरोधी पक्षाच्या उमेदवाराच्या घराच्या समोर हा प्रकार झाला आहे, उद्या प्रत्येकाच्या घरासमोर जर ह्याच्यावर पोलिसांनी कठोर पद्धतीची कारवाई जर नाही अवलंबली तर हा प्रसंग उद्या तुळजापूरमधल्या प्रत्येक सामान्य माणसाच्या वाट्याला येणार आहे. आणि जे त्या ठिकाणी नाक बुरडून म्हणत होते की तुळजापूरची बदनामी, या ड्रग्सच्या 2 नंबरच्या धंद्याच्या पैशातनं आलेली जी काळी संपत्ती आहे त्या संपत्तीच्या माध्यमातनं त्या 2 नंबरच्या पैशाचा हा उन्माद आहे. त्यामुळं ही आका संस्कृती परत आपल्या जिल्ह्यात पण आणायची आहे का? अशा वृत्तीची लोकं आपल्याला जोपासायची आहेत का? हा साधा प्रश्न मला आता जनसामान्य लोकांना आहे आणि शासनाने ही जी दखल घ्यावी, पण ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी घडताना दिसतंय त्या पद्धतीनं पोलिसांची यंत्रणा सुद्धा अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांना पाठीशी घालायचं काम करते. हे अतिशय दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे आणि अपेक्षा इतकीच आहे की आता ह्या वृत्तीच्या आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे.
आणि इतकंच नाही तर ड्रग्सच्या व्यवसायामध्ये जी लोकं सम्मिलित होती त्याच लोकांकडं नेमके हे गावठी रिव्हॉल्वर पिस्टल आले कुठून, हा गोळीबार झाला कशा माध्यमातनं, ही शस्त्र त्यांना कुणी दिली, हे कुठून आणलं गेलं, या सगळ्या प्रकरणाची चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि ह्याच्यातले जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर पद्धतीची कारवाई पोलिसांनी करावी ही अपेक्षा ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं माझी पोलीस प्रशासनाकडनं आहे.